हां हॅलो, सचिन दादा बोलत आहेत का?
हां बोला. हां बोलतोय.
मी पुण्यावरून बोलतो आहे, विजय मोरे.
बर. विजय विजय मोरे, बर बोला, काय विषय?
विजय मोरे. मा माझं किराणाचं शॉप आहे इथे नांदेड नांदेड सिटी गावाच्या इथे.
बर.
हां, तर ते एकजण मला पेमेंट द्यायला जरा हे करतो आहे, तरसावतो आहे जरा.
कुठलं पेमेंट?
हां, किराणा शॉपमध्ये सामान नेलेलं.
म्हणजे उधार घेतले तुमचं?
हो.
उधार माल घेऊन पैसे रिटर्न करत नाही का बर?
हो. तर तो आज देतो उद्या देतो असं दीड दोन महिने व्हायला आले आता.
तुम्ही कुठले प्रॉपर?
मी महाडचा आहे, रायगड.
अच्छा, तुम्ही तिथून तिथं सेटल झालात का दुकान दाखवलं?
हां, माझी मिसेस इथं कामाला आहे ना, म्हणून मी इकडे सेटल आहे. माझं ती हॉस्पिटलला जाते कामाला.
अच्छा, काय करतात? बर बर बर.
हां.
अशा छोटी मोठी फॅमिली चालू आहे म्हणा, काय तर स्ट्रगल चालू.
आणि मी मुलग्याला घेऊन शॉप चालवतो माझा.
छान छान, बर हां.
लहान दीड वर्षाचा मुलगा आहे.
बर.
हां. तर तो ज <clears throat> काल येऊन गेला दिवसभर.
हं. बर.
आता देतो उद्या देतो असं रात्री अकरा वाजेपर्यंत बोलला, तर काही देईना आहे.
हं.
आणि आज सकाळी रात्री मी फोन लावला तर नाही उचलला आणि आज सकाळपासून कॉल करतो आहे तर नाही.
हं.
ह्याच्या आधी माझा ब्लॅकलिस्टचा नंबर टाकला होता त्याने.
बर.
हां.
ओके.
कोणती? नाही, घेऊन गेले. दिली ना मी इथं पिशवी टाकली होती मी. हो. हां हां, बोला ना.
हॅलो. बोला बोला.
हां, तर तो जरा हे करतो आहे, मग त्रास देतो आहे पेमेंट द्यायला. ते कसं जर बेवडी कंपनी आहे ती.
बर बर हां.
हां.
हां. मग अशा लोकांना उधार द्यायचं नाही ना.
आणि तो कसं झाला, त्याची ऑटो आहे.
हं.
तर तो मी दुकान चालू केल्यापासून काय झालं, ते ओळख झाली होती. तर माझ्या म्हणजे डे मिसेसची डिलिव्हरीपासून मी त्याला भाडं देत होतो.
हं.
हॉस्पिटलला जाणं येणं, मुलगा झाला सहा महिन्याचा झाला तरी त्यालाच भाडं देत होतो मी असं.
हं. बर.
तर तिथून ज जरा ओळख झाली आणि आता त्यांनी हे आंबेडकर जयंतीच्या आधी दहा तारखेला त्यांनी पेमेंट घेतला, आपला सामान घेतला होता आणि पंधरा तारखेला देईन म्हटलं जयंती झाल्यानंतर.
हं.
तर तो तिथून मला खूप त्रास देतो आहे, म्हणजे पैसे देण्यासाठी.
तुमचं होलसेल दुकान आहे का?
हो, छोटं दुकान एवढं मोठं.
बर बर. मग असे लोक जर बघून द्यायचं ना.
हो, आता ओळख झाली होती, पण तो देईन म्हटलं तर का.
लोक ओळखीचा गैरफायदा घेतात दादा. लोक खूप हुशारीतली ओळखीचं कसं फायदा घ्यावं काय करावं असं डोकं लढवतात. आपण थोडं हुशार राहायचं त्याच्यामध्ये.
ते जरा चुकी झाली, पण काय आता लय मला त्रास होतो.
हं.
आता माझा कसं बा हप्ता वगैरे आहे, हप्त्याला पण पैसे जातात.
आता काय म्हणतोय?
काय आता फोनच उचलत नाही आहेत.
फोन उचलत नाही.
हां.
मग दुसऱ्या नंबरवरून ट्राय केलं का?
दुसऱ्या नंबरवरून काल ट्राय केला होता तर आला होता दुकानावरती.
हं.
तर तो म्हणला मी संध्याकाळ, त्याला म्हटलं मी देतो म्हणून, म्हणजे माझा तो मित्र आहे, त्याला म्हणला मी देतो लगेच आणून.
हं.
तो पण बरोबर गेला होता त्याच्याबरोबर, पण नाही दिला.
हं.
रात्री अकराचा टायमिंग दिला होता तरी नाही म्हटलं.
काय नाव आहे त्यांचं?
त्याचं नाव आहे अरुण गायकवाड म्हणून.
अरुण गायकवाड. काय करतात?
ऑटो चालवतो तो.
ऑटो चालवतो का?
हां.
बर.
हां.
अच्छा, बरं, ठीक आहे. सांगा नंबर त्यांचा.
एक मिनिट.
फोन उचलतो का तो नवीन नंबर?
हां.
नवीन नंबर फोन उचलतो का?
हो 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 उचलतो.
अच्छा
हां.
अच्छा.
चोबल एट.
हॅलो.
हां, चोबल एट.
Four time eight.
हां, फोर टाईम एट.
हां.
Seven five three.
Seven five three.
हां, seven four three.
Seven four three. Arun Gaikwad का?
अरुण गायकवाड.
तुमचं नाव काय?
माझं विजय मोरे.
हां,
विजय मोरे.
विजय मोरे का?
कोणाशी बोलत आहे.
बरं, बिझी लागतो त्यांचा फोन.
आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
असं माणसं बघून जरी करायचं, ओळख पण केलं तरी बी लोक ओळखीचा फायदा घेतात.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
राहतो इथेच, माझ्या इथेच राहतो जवळच खाली.
कृपया प्रतीक्षा करें या आपण डायल केलेला
हां, पण फोन उचलत नाही.
हां, फोन नाही उचलत.
नंबर.
काल दिवसभर येऊन गेला, चार पाच वगैरे येऊन गेला, देतो देतो म्हटला आणि नंतर संध्याकाळी काय ते पियाला वगैरे बसले.
तीस हजार रुपयाचं वस्तू घेतलं का?
हां.
तीस हजार रुपयाचं वस्तू घेतलं किराणा.
नाही नाही नाही, पेमेंट कमी आहे, एवढं काही पेमेंट नाही आहे.
हं.
सोळाशे सत्तर रुपये असं आहे.
किती?
सोळाशे सत्तर रुपये.
सोळाशे सत्तर. मग सांगितलं की तीस हजार रुपये म्हणून.
नाही नाही, मी नाही बोललो तसं.
अच्छा, मग काय?
ऐकलं हां.
अच्छा अच्छा, बरं बरं. किती पण राहू द्या, शेवटी दुकान आहे तुमचं, शेवटी तुम्ही तुम्ही काय तुमचे कष्टाचे पैसे मला द्यावं लागेल ना. भरोश भरोशावरती तुम्ही त्यांना उधार माल दिले म्हणल्यावर द्यावं लागेल ना.
हां, तेच ना मी अहो, मी अडचणीत आहे, काल बोललो त्याला मी.
तुमचं नाव काय म्हणलो?
विजय मोरे.
हॅलो.
अरुण गायकवाड का?
हां बोला सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां सर बोला ना. नमस्ते सर.
नमस्ते. ते काय ते किराणा किराणावाल्याचे पैसे देणार म्हणतात, पैसे द्या ना त्यांचे.
हां हा सर, विषय त्यांना काय म्हटलं, मी कालच कमेंट केलं होतं त्यांना.
बर.
त्यांना म्हटलं दोन दिवस थांबा म्हटलं, जे आपण दिले ना किराणावाले, म्हणजे ज्याला किराणा भरून दिला ना तो आपला मित्रच आहे, तो पण रिक्षावालाच आहे, मी पण रिक्षावालाच आहे.
बर.
तो विषय भाऊ काय झालं माहिती आहे का, त्यांना पेमेंट असं आहे ना ते आठवड्यावर लेबर सुटत ना, ते आठवड्याला भेटतात.
बर.
फक्त दोन दिवस लेट झाले, त्यांना मी कमेंट केलं तर काल परत आज काय झालं, दोन दिवस थांबा म्हणतो तर ते मला मेसेज केला ते ओके जातो.
बर. बर.
मग मी त्यांना काही रिप्लाय नाही दिला मी. आणि ते जवळच राहतं आमचं, काय असं आहे, आमचं थोडा दिवस नाही काय सतराशे काहीतरी आहे त्यांचे ते ना.
बर. सतराशे म्हणजे पुण्या सिटीमध्ये लोक शंभर रुपयेसाठी दिवसभर राबतात.
सर ते आता बोला ना बोला.
मग कुठल्या प्रॉपर तुम्ही?
सर सोलापूर.
सोलापूरच्या? हो.
हो, माझा तालुका आगरगाव.
बरं. मग धाराशिव जिल्हा येतो ना मग?
हा, धाराशिव जिल्ह्यात. आम्ही आता आपल्या माझ्या सोलापूर.
बरं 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 ठीक आहे, काय हरकत नाही. ऐका, त्यांनी पण काही मोठे माणसं नाही, त्या दुकानदार आहे ते.
हा बोला सर.
आणि काय ते उदा मित्रामध्ये जर चांगलं त्यांना मैत्री ठेवायचं म्हणल्यावर त्यांचं काय व्यवहार देऊन टाकायचं ना. थोडी गोष्टीसाठी आपले मै
हा सर, वाटले देतो म्हणून त्याला विचारते, देतो बोललो मी. आणि सध्या काय आहे आता त्या आता मुलाला पेमेंट दिलं तर दोन दिवस थांब म्हणतो त्यांना, त्याला कुठं वाटतं काय बोलू त्यांना आता.
हो.
तो बी काय कुठं माणूस एवढा काय मोठा नाही आहे.
बर बर बर.
तुमचं आलेला त्याला हजार रुपये देतो आता, पाचशे रुपये दोन तीन दिवसांनी देऊ म्हटलं. तर आता मला बोलणं झालं तर तुमचा वेटिंगला कॉल होता मग.
किती दिवस झाला तुम्ही उधार घेऊन तिच्याकडून?
त्याला तर मग एक मंथ जायला सर, एक मंथ एक मंथ एक मंथ.
मग एक महिना झाला म्हणल्यावर ते विचार कर ना. हां तुम्ही
हां नाही ना, तुम्हाला वाटलं खोटं वाटलं असेल तर मी तुम्हाला समोरचा नंबर देऊ का ज्याला मी दिली किराणा? त्यांना पण माहिती राव सर की मी घेतले, त्यांना विचारा तुम्हाला.
हो हो गायकवाड गायकवाड राव गायकवाड राव तुमची भावना मी समजून घेतलं, बरोबर?
हां बोला ना
मी काय म्हणतोय, तुमची भावना समजून घेतलो, पण तुम्ही पण थोडं थोडं देऊन देऊन टाकायचं.
सर. बोललो मी त्यांना म्हणून आता मी तुमचं नाव बघून लगेच बोलतो सर. आता
हो हो ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही.
लगेच बोला म्हणलं तुम्हाला पहिलं देतो देतो, काय विषय नाही, त्यांना सांगा.
एक मिनिट, ते मो आजची कमेंटमेंट केलं म्हणून काल भेटला म्हणून तुम्ही त्यांना,
नाही, काल कालची केली, कालची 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 कालची.
असं आहे का? मग द्यायचं ना, देऊन टाकायचं ना.
हां, मी त्यांना म्हणलं भाऊ मला काही एक दोन दिवस भाऊ त्याला सांगा ते द्यायला तुम्ही, काय विषय नाही त्याचा आता.
दोन दिवसाचं दे दिलं पाहिजे तुम्ही.
तुम्हाला देतो तो काही
मला कॉल मला कॉल करायची गरज नाही, ते पण गरीब माणसं आहे ते. हॅलो मोरे,
हां, बोला ना साहेब.
एक एक मिनिट कॉन्फरन्स होती ते. हॅलो मोरे,
हां, बोला ना.
हां बोला त्यांना फोनवर.
हॅलो.
हां, हॅलो. अहो काल देणार होते तुम्ही, आज सकाळपासून मी फोन करतो आहे तुम्हाला.
हा बोला.
हां, मी तुम्हाला म्हणलो ना माझा हप्ता भरायची आहे, हप्ता भरायची, माझा हप्तेवाल्याचा फोन येतो आहे.
त्यांना तेच मुलगा तर मी आता नाही, मी तर म्हणजे एन पी टीला मी बदलीवरती आलो गाडी घेऊन.
मग मग तुम्ही अकराचं टायमिंग मला दिलात, फो फोन तरी केला, मॅसेज तरी केला मला तुम्ही.
तेच म्हणतोय, कालचं टायमिंग दिलं तर दिलं नाही म्हणलं,
हां,
त्यांचा नंबर तुम्ही गायकवाड त्यांचा नंबर ब्लॉकमध्ये टाकलाय का?
पेमेंट समोरच्या माणसाला आला नाही. अहो नाही, आता कॉल आलो मी नाही कॉल
याच्या आधी टाकला होता माझा, याच्या आधी टाकला होता
ठीक आहे,
त्यांना आता फोन लावा मला सांगा लगेच आता.
ब्लॅकलिस्टला.
ऐका ऐका ऐका, तुमची काही अडचण असेल ना तर फोन
हां.
हां,
उचलून बोलायचं, ब्लॉकमध्ये नंबर टाकायचा नाही कधी पण.
अहो मी त्यांचा काढला नंबर ब्लॉकमध्ये काय आहे ते आम्ही इतर कोणाच्या मोबाईलवर भाऊ फोन करायचे हो, नाही करत.
आणि राहिली गोष्ट सोळा सतराशे रुपयाची आहे, थोडे थोडे तुम्हाला एकदम एकदम देता येत ना, थोडे थोडे करून देऊन टाकायचं, संपला विषय.
हां, अहो मी त्याला मी तुम्हाला मी आता काय म्हणलो, त्या पोराला काही करून तुम्हाला हजार रुपये आज द्यायला होतो बस. मी आता बदलीवरती आलो.
अहो मी लहान मुलगा घेऊन दुकान सांभाळतो आहे, त्यांना मी आज हजार वेळेला सांगितलं, हां, तरी माझ्या बत्तीच्या टायमाला ये आलं होतं सामान घ्यायला, मी दिलं.
बर बर बर.
यांच्या यांच्या जबा हां,
दिलं म्हणलं की राव तुम्हाला, काय नाही म्हणलं तुमचे पैसे.
हे बोलले मी पैसे देणार म्हणजे देणारच, आणि आता महिना झाला, मला दीड महिना झाला मला तरसवत आहेत.
गायकवाडराव, तर फसू नका, देऊन टाका त्यांचे.
भाऊ हा बोला भाऊ.
मला एकतर सामान आणायला, साहेब ऐका ना, मला सामान आणायला मुलातून मुला मुलगा घेऊन मी मार्केटला जातो, इथनं मार्केटला घेऊन जातो गाडीवरती त्याला बांधून.
नाही राव, कुठं दिलं तुम्ही म्हटलं ना दोन देऊन आज काही रुपये द्यायला होतं त्यांना.
बर बर.
कोण नाही नाही तू म्हणले की आता भाऊचा फोन आला की आता डायरेक्ट मी नंबर तुम्ही त्यांना स्वतः फोन करून दिला बस फोन.
हां.
कुठल्या मुलाला बा- कुठल्या मुलाला बांधून जाता मोरे?
माझ्या मुलग्याला घेऊन जातो. माझा दीड वर्षाचा मुलगा आहे. मी त्याला दुकानामध्ये सांभाळतो.
बर बर.
महिना होता, महिन्याचा होता तिथनं मी सांभाळतो आहे त्याला.
बर बर बर.
हां, त्याला मी इथनं इथून नांदेड सिटीतून मार्केटला घेऊन जातो गाडीवरती बांधून आणि सामान घेऊन येतो स्कूटीवरनं.
बर बर बर. छान छान छान. काय हरकत नाही, तुम्ही तुम्ही स्ट्रगल करताय.
नाही करतात करतात हॅलो करतात ते ते आहे ते चांगले. आमचं काय तसलं काय हे नाही पैशाचं, फक्त उधारीचंच आहे. त्या समोरच्या व्यक्तीला मी दिलं होतं, त्यांनी लवकर दिलं नाही भाऊ. मी काय करून त्याला हजार रुपये आधी द्यायला होतो फोन करून, आणि दोन दिवसात परत राहिले सातशे रुपये द्यायला होतो. विषय दोन मिनिटात क्लोज होतो, दोन दिवसात.
ह्याच्या पुढे गोष्टी आपल्यापर्यंत आले नाही पाहिजे. गायकवाड देऊन टाका. हं? असं नसते कसं माहिती आहे का, मैत्री ना मैत्री मैत्री ठेवायची आणि व्यवहार व्यवहार ठेवायचा.
हा हा भाऊ हा.
अहो मी ज मुलं मुलगा झाल्यापासून ह्यांनाच भाडं देत होतो. एक त्यांचा एक रुपया थकवला नाही त्यांचा. जिथे जे जेवढं बिल होईल तेवढा मी मीटरचा बिल दिलेला आहे त्यांना.
ओके. बर बर बर.
हां.
नाही करतो भाऊ, करतो करतो काय विषय नाही, करतो त्याचं पेमेंट.
ठीक आहे मोरे. गायकवाड आज काय तुम्ही बोला ना हजार रुपये देता म्हणून, ठीक आहे आज.
हा बोला. आज मी संध्याकाळी ऐका ना, मी जे एन पी मला उशीर होईल तरी त्या कार्यकर्त्याला स्वतः पाठवतो, हजार रुपये देतो बस.
ठीक आहे ठीक आहे, करून टाका मोरेश,
ओके.
हां.
देऊन टाकेल ना. ओके.
ओके, ठीक आहे. Thank you.
Okay okay.